यानंतर आपण जाऊयात अध्यक्षीय मनोगताकडे. यानंतर मी विनंती करते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री दिपकजी चामे सर यांना आपण आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये आपण पुरस्काराला सुरुवात करतोय. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी प्रथम सर्वांना धन्यवाद देतो. ज्यावेळेला कार्यक्रम घ्यायचं आमचं नियोजित झालं त्यावेळेला पाहुणे कोण असावेत असा एक विषय आमचा झाला. महाराष्ट्र शिक्षक पॅनलमध्ये महिलांना आम्ही प्राधान्य देतो, मग हा कार्यक्रम महिलांच्या पुढाकारानं व्हावा असं आमचे सतीश कोळी आणि रंगनाथ सगर यांनी मला सुचवलं. व्यासपीठावर मागच्या बाजूला महिला दिसत आहेत, त्याचं कारण असं की हा कार्यक्रम महिलांच्या पुढाकारानं होतोय. महाराष्ट्र शिक्षक पॅनलमध्ये तीनशे सदस्यांची कोर टीम असून पन्नास हजार शिक्षकांचा हा ग्रुप आहे, एवढे सदस्य त्या ग्रुपवर. दोन हजार चौदाला आम्ही या ग्रुपची सुरुवात केली. आज दोन हजार चोवीस, दहा वर्ष झालं आम्ही सतत वेगवेगळे कार्यक्रम घेतो. शिक्षकांचा आदर्श पुरस्कार कार्यक्रम हा आम्ही दर दोन वर्षाला घेत होतो, पण माझे सहकारी सगर सर यांनी सुचवलं की आपले शिक्षक दरवर्षी चांगलं काम करतायत तर मग हा सन्मान दरवर्षी का व्हायला नको. त्यामुळं आम्ही हा कार्यक्रम राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये दर वर्षाला घेण्याचं निश्चित केलेलं आहे. ज्यावेळेला या कार्यक्रमासाठी पाहुणे आम्ही निश्चित करत होतो त्यावेळेला संध्या वाळूज माझ्या सहकारी ज्या पुण्यात राहतात त्यांच्याशी मी चर्चा केली आणि आपण महिलांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम घेतोय तर आपल्याला महिलाच प्रमुख पाहुण्या असाव्यात असं आमचं निश्चित झालं. मागच्या दोन वर्षापूर्वीच्या आपल्या कार्यक्रमाच्या अतिथी निशिगंधा वाड होत्या आणि यावेळेच्या किशोरीताई शहाणे. खूप मोठी माणसं आहेत ती, आपल्यासाठी त्यांनी वेळ दिला. ज्यावेळेला मी त्यांना पुण्यामध्ये भेटायला गेलो, मी, आमचं सचिन आणि किशोरीताई, आपलं संध्याताई, ते एवढे बिझी होत्या, पाचव्या मजल्यावरनं आम्ही खाली लिफ्टमध्ये येत होतो तेवढ्या वेळामध्ये त्या माझ्याशी बोलल्या आणि त्या बोलल्या की सर आम्ही शिक्षकांचा खूप आदर करते आणि मी ह्या कार्यक्रमाला येणार आहे. आणि लिफ्टमधनं खाली उतरलो आणि मी त्यांना बोललं की आमचे दीडशे पुरस्कार आहेत, प्रत्येक पुरस्कारार्थीला तुमच्या हातानं ट्रॉफी मिळावी ही माझी इच्छा आहे, कारण मागच्या कार्यक्रमात आमचे गेस्ट थोडे अगोदर गेले, त्याचं बोलणं मी आत्तापर्यंत खातोय.
किशोरीताई मला शब्द दिला की मी तुमच्या शेवटच्या पुरस्काराला हात लावूनच जाईन. त्यामुळं कुणीही गोंधळ करायचा नाही आहे, निवांत आहे. किशोरीताई ट्रॅफिक जॅम होणार नाही आहे, तुम्ही काळजी करू नका. मुंबईला जायची घाई करू नका. आणि राहिलं अनंत राऊत, आम्ही दोघं लातूरला जाणार आहेत, त्याच्यामुळं काही विषय नाही. माझे अतिशय चांगले मित्र आहेत, आमच्या मागच्या कवी संमेलनामध्ये शिर्डीला होते. महाराष्ट्र शिक्षक पॅनल दोन हजारपासून सुरुवात उभा केली. शिक्षक सर्वच आहोत, सगळेच आपण शाळेत शिकवतो, सगळेच आदर्श आहात, मग हा ग्रुप का करावा? शिक्षकांचं एक नेटवर्क मोठं राज्यातलं उभं केलं. सगळे शिक्षक कसे जोडता येतील? आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावात जा आणि मला फोन करा, सर माझी इथं अडचण आहे, मी तिथं माझा आमचा शि महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा शिक्षक तुमच्यापर्यंत पाठवतो. इतकं मोठं नेटवर्क आम्ही तयार करू शकलो. माझ्यासोबत सतीश कोळी, रंगनाथ सगर, विकी येलमटे असे बरेचसे नाव आहेत. ज्ञानेश्वर देवरे, आमचा पंडित असेल, सचिन असेल, भगवान जायबाई असतील, ह्या सगळे असे तीनशे मित्र आहेत माझ्यासोबत, जे की आम्ही काम करतोय आणि इथपर्यंत उभा राहते. मग हे नुसतं शिक्षक नाही तर शिक्षिका आहेत. आमच्या राजेश्री आहेत, मेघाराणी आहेत, तिकडं संध्या मॅडम आहेत, असे खूप काही शिक्षक आमच्यासोबत काम करतायत. मग मी म्हणलं की शिक्षक आपण सगळेच काम करतोय, दरवर्षी आपण बसतो स्टेजवर, ह्यावेळेला आपण महिलांना संधी देऊ. मग आमच्यातले काही जण मला बाजूला घेऊन म्हणले की फक्त महिलांच्या हातात देऊ नका, तुम्ही थोडं बाजूला थांबा, कारण ते पुन्हा तुमचं ऐकणार नाहीत. पण तसं काही नाही, आमच्या सगळ्या सहकारी आहेत, ते ऐकतील, असं काही अडचण नाही. यानंतर लगेच पुरस्काराला सुरुवात करतोय, जास्त वेळ घेणार नाही. आमच्या काही सेवेक करण्यामध्ये पुरस्कारार्थी लोकांचं किंवा त्यांच्या पाहुण्यांचं जर आम्ही काही सोय करू शकलो नसलो तर मी परत एकदा माफी मागतो. निश्चित आम्ही पुढच्या कार्यक्रमामध्ये तुमची जी काही कमतरता आहे आम्ही ती भरून काढू. कार्यक्रम शांतरीतीनं होतोय, शांतरीतीनं झालाच पाहिजे. राऊत साहेब, किशोरीताई पूर्ण पुरस्कार दिल्याशिवाय जाणार नाहीत, त्यामुळं कुणीही घाई न करता जसा एक पुरस्कारार्थी येईल तसं त्याचे नातेवाईक या, पुरस्कार घ्या, चांगलं फोटो सेशन करा. लाईव्ह चालू आहे फेसबुकला, तुमच्या नातेवाईकांना पाहायला सांगा. माझे नाशिकचे मित्र बाळासाहेब सातपुते सर यांनी खूप कष्ट केलं, हा प्रोग्राम इतका उभा केला. सूर्यवंशी सर, तळपे सर त्यांनी त्यांना साथ दिली. माझ्यापासून पाच दिवस माझ्यासोबत असलेले माझे येलमटे सर आणि सगर सर खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत काम करतायत. माझ्या ह्या सगळ्या मित्रांना हे श्रेय जातं आहे. मी जरी ह्या कार्यक्रमाचा अध्यक्ष असलो, या संघटना म्हणजे संघटनाचा अध्यक्ष असलो, संघटना नसली शैक्षणिक उद्देशाने जरी हे उभा केलेलं असलं तरी मी हा एकटा नसून माझ्यासोबतचे सगळे माझे तीनशे सहकारी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. फार न वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.